नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण मटारचा पराठा आज बघणार आहोत. तर खूप छान नाश्ता आपण बघणार आहोत आज. तर त्याची कृती आणि साहित्य काय आहे ते आपण बघूया. आपण मटारचे पराठे करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आहे टोमॅटो, कांदा, वाफवलेले मटार घेतले, 2 उकडून घेतलेले बटाटे घेतले, गरम मसाला आणि मीठ. तर ह्याची आता आपण कृती करूया. ती सगळ्यात आधी मी तेल तापवत ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता आपण याची भाजी करून घेणार आहोत. तर यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडायला लागली आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. आणि आता यावरच आपण हळद घालून घेणार आहोत, म्हणजे हळद करपत नाही. आता हे आपण परतून घेऊया. कांदा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. आता हे छान परतून घेऊया. यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घालू शकता, पण मी लाल तिखट घातलेला आहे. आता हे छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण गरम मसाला टाकणार आहोत. हे छान आता आपण परतून घेतलेलं आहे. आता यात आपण मटार घालूया वाफवलेले. तर तुम्ही बघू शकताय मी बटाटा इथं खिसून घातलेला आहे. उकडलेले बटाटे मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे त्यामुळं गाठी होत नाहीत आणि छान मिक्स होतात. आता हे आपण परतून घेऊया. त्यातलं जे पाणी आहे ते आटूस तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि स्मॅश करणार आहोत. असं ह्याच्यामध्ये आपण मटारला स्मॅश करणार आहोत. तर आपण हे छानपैकी पाणी आटवून घेऊया यातलं. मी 1-2 चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे त्याला छान बाइंड होईल आणि आपलं हे सारण आहे ते घट्ट होईल, म्हणून मी यात डाळीचं पीठ टाकलेलं आहे. मी एकच चमचाभर घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मीठ घालूया.
तर पराठ्यासाठी मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ, एक अर्धा वाटी मैदा आणि मीठ असं करून मी हे छानपैकी मळून घेतलेलं आहे. तर हे आपलं सारण रेडी आहे. आता हे थोडं थंड व्हायला ठेवूया आणि मग आपण पराठे लाटून घेऊया. तर पुरणपोळीचा जसं आपण उंडा भरतो, आपण भरून करतो, तसं आपण हा पराठा भरून करणार आहोत. तर मी आता आपल्या कणकेच्या पारीवरती मी सारण ठेवलेलं आहे. आता ते आपण छानपैकी पुरणासारखं आपण आता भरून घेणार आहोत आणि लाटून घेणार आहोत. अशा तऱ्हेनं मी भरून घेतलेला आहे उंडा आपला. तर आपला पराठा हा असा छान आहे. मी आता शेकायला ठेवलेला आहे. तर आपण आता छानपैकी हा भाजून घेऊया. तर या पद्धतीनं आपला मटारचा पराठा तयार आहे. तुम्ही हा पराठा चटणीसोबत सुद्धा किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असा हा पराठा नक्की घरी करून बघा. जर तुम्हाला आवडला असेल, करायला सोपा झाला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा माझे पुढचे सगळे व्हिडिओ म्हणजे मागचे किंवा पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.